नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी तुमची होस्ट गोल्डी आज तुम्हाला अगदी साधा पदार्थ सांगणार आहे. खूपच साधा, तुम्ही त्याला रोज ओळखता, रोजचा आपला हा पदार्थ आहे. काल खूप हेवी झालं की नाही, म्हणून आज आपण करणार आहोत पिठलं भाकरी. पण हे पिठलं मुळा टमाट्याचं पिठलं आहे, जरा वेगळं पिठलं आहे, यात मी कांदा घातलेला नाही. तर पिठल्याची रेसिपी आणि पिठल्याचा इतिहास या दोन्ही गोष्टी आपण बघू. खूप काही इतिहास नाही आहे, पण जेवढी माहिती पिठल्याबद्दल मला आहे तेवढी मी तुम्हाला सांगते. तर चला आपण आज पिठलं भाकरीची रेसिपी पाहू. खूप सुंदर पिठलं हे तयार होतं आणि याची वेगळी चव आहे. कारण काय आहे, आता हिवाळ्यामध्ये खूप छान छान भाज्या मिळतात आणि मग त्या भाज्यांना एक छान वेगळा सुगंध असतो. मग त्यावेळेस त्या भाज्यांचे वेगवेगळे पदार्थ करून खाल्ले जातात. तर आता मी तुम्हाला हे जे दाखवते हे ताट, हे बघा, याच्यामध्ये मी हे डाळीचं पीठ घेतलं आहे. पाणी आणि मीठ घालून डाळीचं पीठ भिजवून घेतलं, थोडं पातळसर करून घेतलं आणि या व्यतिरिक्त मी पाणी पण घेतलेलं आहे. पिठल्याला फोडणी देण्यासाठी हिरव्या मिरच्या, मोहरी, हिंग, हळद. आपण मुळा टमाट्याचं पिठलं करणार आहोत म्हणून टमाटो आणि मुळा, कढीपत्ता, मीठ आणि कोथिंबीर. अगदी साधं पिठलं, म्हणजे आपण यात कांदा वगैरे काही घालणार नाही आहोत. आणि मुळ्याची चव त्याला फार अप्रतिम येते आणि हे पिठलं खूप छान लागतं. तर आता आपण बघूया पिठलं कसं होतं आहे ते. तर आता हे पिठलं करता करताच तुम्हाला पिठल्याचा इतिहास सांगते. साधारणपणे पिठलं हे महाराष्ट्रीयनच डिश आहे आणि ही डिश केव्हा म्हणजे जास्त प्रसारात केव्हा आली तेही सांगते. मराठाच्या इतिहासामध्ये किंवा शेतकरी, मराठा शेतकरी होते असं नाही, पण इतरही जातीचे शेतकरी होतेच, ब्राह्मणही शेतकरी होतेच, पण प्रत्यक्ष शेती करणारे जे शेतकरी आहे त्यांना हे पिठलं तयार करणं खूप सोपं जात होतं. शेतामध्ये भाकरी आणि तीन दगडाच्या चुलीवर भरकन पिठलं केलं की त्यांचं जेवण होऊन जात होतं. त्यामुळे ह्या पिठलाचा प्रसार ते झाला. नंतर आपल्या महाराष्ट्रात इतिहासच आहे, लढायांचा इतिहास आहे. आदिलशाही, निजामशाही, नंतर मोगल, सगळ्यांनीच आपल्या महाराष्ट्राच्या संपन्न भूमीवर आक्रमण केलेलं आहे. तर त्यावेळेस पटकन खाण्यासारखं सैनिकांना हेच होतं आणि प्रत्येक वेळेस मांस किंवा तांदूळ, तांदूळ तर इकडे महाराष्ट्र विदर्भात मिळणं जरा कठीणच होतं. मग त्यावेळेस भराभर पिठलं आणि भाकरी, शिवाय हे कोरडं होतं. माझी आजी या पिठल्याला संन्याशाचं संन्याशाचा स्वयंपाक म्हणत असे गमतीने. कारण काय होतं, हे पिठलं भिजवलं, त्याला वरतूनही फोडणी घातली आणि शिजवलं कशातही तरी ते पटकन शिजतं. त्याला काही म्हणजे खूप जास्त पाककृतीची गरज नाही. हे पिठलं अगदी साधं आठ दहा वर्षाचं मुलंही करू शकतं. इतकी साधी ही पिठल्याची रेसिपी आहे. त्यावेळेस मराठा सैन्य सतत लढायचं. पेशव्यांच्या काळात लढाया आणखीन जास्त झाल्या आणि त्यामुळे मग त्या लढाईमध्ये सैनिकांना पटपट पटपट तयार होणारी गोष्ट कोणती, फटकन एनर्जी देणारी गोष्ट कोणती, जवळपास चारशे ऐंशी कॅलरीज हे पिठलं आपल्याला देतं. आता मी यामध्ये हा मुळा टाकतोय, कारण मुळा आणि टोमॅटोचं पिठलं करतोय आणि हा किसलेला मुळा आहे आणि किसलेलाच टोमॅटो आहे. अतिशय छान हे पिठलं लागतं. तुम्हाला वाटत असेल की काय मुळ्याचा उग्रवास, अजिबात उग्रवास येत नाही, कारण मुळा हा हिंग आणि टोमॅटो बरोबर मुळ्याचं कॉम्बिनेशन इतकं सुंदर होतं, इतका छान हा मुळा त्यात मॅरिनेट होऊन जातो की आपल्याला कळतही नाही की आपण काय मस्तपैकी, आणि खूपच चविष्ट असं हे पिठलं लागतं. विदर्भात मी थोडंसं पाणी टाकलं यामध्ये, कारण मग मुळा तळाला लागून जळून जाऊ नये म्हणून. तर हे आता असं यामध्ये मी मिरच्या टाकल्या आहेत आणि थोडंसं लाल तिखट फक्त रंगासाठी टाकणार आहे. विदर्भाकडे पिठल्याला चून म्हणतात. चून चून का बरं, चून हा शब्द का आला? पिठलं शिजून घट्ट होतं आणि तो घट्ट गोळा भाकरीमध्ये लपेटायचा, कपड्याला ती भाकरी बांधायची, ती भाकरी पाठीवर बांधायची आणि शेतावर किंवा कुठल्याही कामावर बाहेर जायचं. बरं, हे पिठलं तेलात तळलेलं सातळलेलं पिठलं लवकर खराब होत नाही, त्यामुळे सकाळी पिठलं भाकरी आणि संध्याकाळी पिठलं भाकरी करून रात्री प्रवास करून माणसं घरी येऊ शकत होती. त्यामुळे हा पिठल्याचा इतिहास आहे. पिठल्याचा अजून एक रंजक इतिहास असा आहे, नवनाथ त्या काळात भ्रमंती करत, म्हणूनच माझी आजी याला संन्याशाचं पिठलं म्हणत होती. तर नवनाथांच्या भ्रमंतीमध्ये तांदूळ शिजवणं, खिचडी त्यांना यायची, कारण खिचडी आणि डाळ आणि तांदूळ एकत्र मीठ घालून शिजवले की त्यांचं जेवण व्हायचं. पण जेव्हा जेव्हा मंदिरात ते जात, जेव्हा त्यांना पिठं मिळत तेव्हा त्याचे रोडगे किंवा रोट थापत आणि त्या रोटाबरोबर खायला काय, तर हे बेसनाचं पिठलं तिथे केलं जात असे. विशेषतः गोरखनाथांनी हे पिठलं केलं आहे. तुम्ही बघितलं असेल की महाराष्ट्रामध्ये जेवढी ही मंदिरं आहे, गजानन महाराजांचं मंदिर झालं किंवा प्रत्यक्ष स्वामी समर्थांनाही पिठलं भाकरी म्हणजे आवडायची आणि त्यांचा नैवेद्य म्हणून बरेच लोक पिठलं भाकरी आजही करतात. तसे त्यांचा नैवेद्य खूप आहे, पण बेसिक त्यांचं जे आहे ते पिठलं भाकरीचं आहे. आता बघा हे तयार झालेलं आहे. मी बेसनातही मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आता इथे आपण जे मीठ टाकतोय ते मी अक्षरशः मुळा आणि टोमॅटोच्या हिशोबाने हे मीठ टाकलं आहे. थोडीशी हळद पुन्हा टाकते याच्यात आणि याच्यात मी आता लाल तिखट टाकते.
तर आता तुम्ही बघितलं असेल महाराष्ट्रामध्ये जे संत आहेत, विदेही संत विशेषतः, अगदी साईबाबांची पण गोष्ट सांगते की चण्याची डाळ भिजवून त्याला ते वाटत असत स्वतः प्रत्यक्ष साईबाबा, आणि त्या चण्याच्या डाळीला फोडणी देत असत, त्या डाळीचे गोळे करत असत किंवा पिठल्यासारखा त्याचा पदार्थ करून तो लोकांना ते खाऊ घालत. तर म्हणजे या याचा अर्थ असा एवढाच सांगते मी तुम्हाला की ही अत्यंत एनर्जी देणारी डिश आहे आणि एनर्जी देणारी डिश आहे. त्याला पिठलं का म्हणतात, तर पिठलं पिठाचं, पिठाला शिजवलेला पदार्थ, पिठले शिजवलेला. आता हे पीठ कोणतं? चण्याच्या डाळीचं. मग आता याला त्यांनी पीठ म्हणजे ज्वारीचं पण पीठ येऊ शकतं, गव्हाचं पण पीठ येऊ शकतं, म्हणून मग त्यांनी याला नाव दिलं बेसन. मग बेसनचा झुणका, बेसनचं पिठलं, बेसनचं चून असे वेगवेगळे नावं त्याला जागांप्रमाणे म्हणा किंवा प्रदेशाप्रमाणे म्हणा असं पडलं आहे. तर त्याला विदर्भात याला चून म्हणतात, महाराष्ट्रात याला पिठलं म्हणतात, कर्नाटकाकडे जुनकडा, मग जुनकडा वडी, मग वडी पिठलं ते पण खातात. आज आपण जे हे पिठलं पाहतोय हे मुळा आणि टोमॅटोचं, किसलेल्या टोमॅटोचं आणि मुळ्याचं हे पिठलं आहे. हे बघा आता आपलं पिठलं कसं छान पॅन आहे आणि खूप सुंदर असं हे पिठलं तयार झालं. पिठलं तयार करता करता पिठल्याची गोष्टही मी तुम्हाला सांगितली. मी जे आत्ता तुम्हाला म्हटलं की खरोखरच विदेही संतांना हे पिठलं आवडायचं, कारण संसारी वृत्ती नसल्यामुळे पोट भरण्याकरता काहीतरी हवं, मग त्यावेळेस त्याचा उपयोग असा केला जातो. आपण आता थोडंसं तेल याच्यावर टाकूया, पिठल्यावर कच्चं तेल, आणि आता आपण या पिठल्याला झाकूया आणि आपलं ताट सजवायला घेऊया. या पिठल्याबरोबर खाण्यासाठी आज मी भाकरी केलेली आहे. कांदा, हिरव्या मिरचीचं लोणचं, गाजर आणि मी तयार केलेली भाकरी. मग आपण हे गरम गरम पिठलं काढून घेऊया. जास्त पिठल्याला काही करावं लागत नाही, अक्षरशः पाच मिनिटात आपलं पिठलं तयार झालं. तयारी सगळी असेल तर झालं, फक्त मुळा आणि टमाटा शिजायला जेवढा वेळ लागला तेवढाच. तर पिठल्याची गोष्ट अशी आहे की खरोखरच हे बघा पूर्ण पिठलं आता मस्त तयार झालेलं आहे, छान हे पॅन सोडत आहे. आता मी गॅस बंद करते. हे पिठलं आपण आपल्या बोलमध्ये काढून घेऊया.
हे थंड झालं की याचा छान एक घट्ट गोळा तयार होतो. मग आता काय आहे, सोबत काही कांदा बिंदा नसेल तरी चालतो. हा तर मी आता प्लेटमध्ये खूप छान दिसावं म्हणून ठेवलेला आहे, नाहीतर मुळा टोमॅटोच्या पिठल्याला खरोखरच काहीही गरज नाही आहे वेगळं काही ठेवायची. तर आता ह्याच्यावर मी फक्त आपली थोडी कोथिंबीर घालते. तर पिठलं, गाजर, कांदा आणि मिरचीचं लोणचं हे आजचं आपलं साधं जेवण तयार झालेलं आहे. पिठल्याचा इतिहास असा आहे, पिठल्याला वेगवेगळी नावं जी मी सांगितली, जुनकडा, चून, बेसन, झुणका ही पिठल्याची नावं आहेत आणि प्रदेशाप्रमाणे ही नावं आहेत. पण सगळ्यात सोपी, सगळ्यात जास्त एनर्जी देणारी, डायबिटिक लोकांना, म्हाताऱ्या माणसांना, मुलांना चालणारी ही पिठल्याची रेसिपी अत्यंत सगळ्यांच्या आवडती आहे आणि आता हिनी तर जगभरात या रेसिपीने आपलं नाव केलेलं आहे. धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. खूप छान ही रेसिपी होते. पिठल्याला वेगवेगळ्या पद्धतीने करा करता येतं, पण हे किसलेल्या टोमॅटो आणि मुळ्याचं पिठलं खूप छान लागतं. ज्यांना मुळा चालत नाही त्यांनी खाऊ नका, पण किसलेल्या टोमॅटोचं पिठलं जरूर करून पहा. पिठलं भाकरी अप्रतिम अशी ही आपली आजची रेसिपी तयार झालेली आहे. तुमचे मनापासून धन्यवाद. माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर करा. आणि माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए, आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कमेंट्स जरूर जरूर भेजिए. धन्यवाद.